नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे तोंडाची चव वाढवणारी स्वादिष्ट अशी डाळ दुधीची आमटी. त्यासाठी ही तुरीची डाळ मी पाऊण वाटी घेतलेली आहे. ही डाळ पहिल्यांदा तीन वेळा स्वच्छ धुवून त्यामध्ये तेल हळद घालून मी ही शिजवून घेते. अशी ही डाळ शिजवून मी घेतलेली आहे. आणि हे दुधी भोपळा अर्धा साल काढून अशा लांबट फोडी करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ही डाळ दुधीची आमटी कशी करायची ते आपण बघूया. आमटीच्या फोडणीसाठी ठेवलेली कढई आपली गरम झालेली आहे. त्यामध्ये साधारण आपण दोन चमचे तेल टाकून घेतले. ह्यामध्ये फोडणीला छोटा अर्धा चमचा मेथीदाणे, मेथीदाणे थोडे तळले की मग अर्धा चमचा मोहरी, मोहरी पण चांगली तडतडू द्या. आता टाकूया हे अर्धा चमचा जिरे, जिरे पण चांगले फुललेले आहेत. आता त्यामध्ये टाकूया हा कढीपत्ता आणि ह्या दुधीच्या फोडी. त्यात आपण थोडा वेळ परतून घेऊया. त्यात टाकूया आता हा छोटा अर्धा चमचा हिंग आणि या फोडी चांगल्या मऊ होईपर्यंत परतायच्या आहेत. दुधी कसा पटकन शिजला जातो. दुधी मऊ होण्यासाठी आपण ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाहीये. दुधी पटकन मऊ होण्यासाठी आपण त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. डाळ आणि दुधी दोन्हीच्या अंदाजानं मिठाचा वापर करा आणि हे हलवून घेऊया. मीठ टाकून हलवल्यानंतर हा दुधी भोपळा आपण असा झाकून ठेवूया, म्हणजे तो पटकन मऊ होतो. बघूया आता. बघा मैत्रिणींनो, दोन मिनटं झाकून शिजवल्यानंतर हा दुधी आपला कसा छान शिजलेला आहे. त्यामध्ये आता ही शिजवलेली डाळ ओतून घेऊया आणि आता ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. ह्या भांड्यामध्येच हे खळबळून मी पाणी ओतून घेते.
बघा आता गरजेनुसार पाणी टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया ही आता मिरची पावडर. ही एक चमचा मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तिखटानुसार मिरची पावडरचा वापर करा. आता त्यामध्ये टाकूया हा गोडा मसाला. हा साधारण मी मसाल्या डब्यातला एक चमचा टाकून घेते. आता त्यामध्ये टाकूया ही चिंच. चिंचेची ही चार बुटकं मी घेतलेली आहेत, ही आता ह्यात टाकून घेऊया. आता टाकूया चिंचेच्या दुप्पट म्हणजे साधारण हा दोन चमचे गूळ. आणि ही आमटी आता आपण अशीच पाच मिनटं एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता हे शिजत असताना ह्यामध्ये थोडं आपण हे खोबरं कोथिंबीर, किसलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि ही चांगली पाच मिनटं शिजवून घेते. बघा मैत्रिणींनो, पाच मिनटं शिजवल्यानंतर आपली ही डाळ दुधीची आमटी कशी छान शिजलेली आहे आणि मिळून पण आली आहे. ही आता आपण सर्व करूया. त्यामध्ये अजून थोडं खोबरं कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर खोबऱ्याचा भरपूर वापर करा. आणि ही आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, अशी ही आमटी मी सर्व केलेली आहे. बघा मैत्रिणींनो, अशी ही डाळ दुधीची आमटी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये कळवा. ह्या अगोदर पण मी आमटीच्या अशा बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही बघितल्या असतीलच. जर नसतील बघितल्या तर त्या आमटीच्या सगळ्या व्हिडिओंची लिंक देते, ते तुम्ही नक्की बघा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा, रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद.